अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर 15 डिसेंबर या दिवशी आहे dattajayanti. तर 15 डिसेंबरपर्यंत आपल्याला 21 दिवसांची दत्त महाराजांची सेवा करायची आहे. 25 नोव्हेंबरला सेवा सुरू केली तर 15 डिसेंबरपर्यंत आपल्याला 21 दिवस पूर्ण होतात. म्हणजेच काय, तर 25 नोव्हेंबरपासून आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातील कोणतेही प्रॉब्लेम असू द्या, जसे की नवरा बायकोचे भांडणे, संतती न होणे, आर्थिक समस्या, मूल न ऐकणे किंवा कोणत्याही अडचणी असू द्या ज्या तुमच्या आत्तापर्यंत पूर्ण झाल्या नाही असं तुम्हाला वाटत असेल तर ह्या सेवा आपल्याला करायच्या आहे. या मार्गात आपल्याला ह्या 21 दिवसाची सेवा करायची आहे. ही सेवा खूप प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा करताना तुम्ही घरातील कुणीही, मुलं मुली, पुरुष स्त्री कुणीही सेवाही करू शकता. स्वामी म्हणजे काय, तर स्वामी म्हणजे दत्त महाराज आणि दत्त महाराज म्हणजे काय, तर स्वामी. म्हणून आपल्याला इथं स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. 25 नोव्हेंबर आहे सोमवार. सोमवारपासून आपल्याला ही सेवा करायची आहे आणि ती 15 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे dattajayanti या दिवशी सांगता आपल्याला ह्या सेवेची करायची आहे. त्यामुळे या काळात ज्या काही सेवा होतील ते सेवा करायचा प्रयत्न करा, कंटाळा आणू नका. मनामध्ये तुमच्या ज्या काही इच्छा असतील ते स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करेल. ही सेवा तुम्ही कधीही 24 तासामध्ये करू शकता. फक्त 12 ते 12:30 या दुपारच्या वेळेस दत्त महाराज भिक्षेसाठी जातात, त्यामुळे 12 ते 12:30 हा अर्ध्या तासात आपल्याला सेवा करता येत नाही. ऑफिसला जाऊन आल्यावर रात्री ही सेवा तुम्ही केली तरीही चालेल, मुलं झोपल्यावर तुम्ही सेवा केली तरीही चालेल, परंतु तुम्ही कंटाळा करू नका. कारण तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुमच्या सेवा करा, कारण तुमच्या आयुष्यात खूप असे संकटे असतात, अडचणी असतात. असा ह्या जगात कुठलाही माणूस नाही की ज्यांच्या आयुष्यात संकटे नसतात. त्यामुळे ही सेवा करायला तुम्ही कंटाळू नका, कारण वर्षातून एकदाच ही संधी आपल्याला मिळत असते. त्यामुळे या संधीचं सोनं करायला तुम्ही विसरू नका. तर आपल्याला सेवा काय करायची ते आपण पाहूया. तुम्ही रोज नित्यनियमानं 3 अध्याय आणि 11 माळी या सेवा तर करतच असतात, परंतु काही जणांना त्या सेवा करायला जमत नाहीत. मग त्यांनी ही 21 दिवसाची सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तुम्हाला जर नोकरी लागत नसेल, तुमचं लग्न ठरत नसेल, तुम्हाला हवी तसं तुम्हाला मुलगी भेटत नसेल, तुमचा नवरा व्यसनी असेल, तुमची लहान मुलं ऐकत नसतील, तर ही अत्यंत अशी प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा खूप मोठी नाही हो, तुम्हाला ती सहज करता येईल. तुम्ही एकदा करून तर पहा.
कारण कोणतीही केलेली सेवा, मनापासून केलेली सेवा ती कधीही वाया जात नाही. तिचं फळ कधी ना कधी तर नक्कीच मिळते. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने सेवा करायची आहे. तुम्हाला याचं फळ नक्कीच मिळेल. महाराज फक्त आपली परीक्षा पाहत असतात, तुम्ही त्यात पास व्हायचं बघा ना. कारण आपली तुम्ही महाराज परीक्षा पाहत असतात तेव्हा तुम्ही सेवा सोडून देऊ नका, कारण महाराज हे परीक्षा पाहत असतात, त्यामुळे तुम्ही धीर सोडू नका. ही केलेली सेवा तुम्हाला त्यांचं नक्कीच फळ कधीतरी आणि कुठेतरी वेळ आल्यावर नक्कीच मिळेल. त्यामुळे तुम्ही सेवा करा आणि महाराजांचा आशीर्वाद नक्कीच मिळवा. तर ह्या सेवा करताना सूतक काळ किंवा विटाळ आला असेल तर तुम्ही ही सेवा करायची नाही. तुम्हाला जर संकल्पयुक्त सेवा करायची असेल तरीही काही हरकत नाही, परंतु संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर प्रथम काय करायचं, स्वामी महाराजांच्या मंदिरात जायचं किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आणि आपल्याला मंदिरात जाताना नारळ, खडी साखर, फुलं घेऊन जायचे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि त्यांना म्हणायचं आहे की मी ही सेवा करणार आहे, ती माझी निर्विघ्नपणे पार पडू दे, अशी विनंती आपल्याला महाराजांना विनंती केल्यानंतर आपल्याला सेवा करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही महाराजांना विनंती करताना तुमचं दुःख तुमचं महाराजांना सांगत बसू नका, कारण महाराज हे अंतर्यामी आहेत, त्यामुळे तुम्हाला त्यांचं सर्व काही माहीत असतं. फक्त तुम्ही महाराजांकडे एवढंच मागा की स्वामी महाराज, मी जी काही तुमची सेवा चालू केली आहे ती सेवा तुम्ही माझी निर्विघ्नपणे पूर्ण करू दे, ही माझी तुमच्याकडे प्रार्थना आहे. बघा, स्वामी सेवा तुम्ही सुरू करा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर आता स्वामी सेवा म्हणजे सेवा कोणती करायची या 21 दिवसामध्ये, तर सर्वप्रथम आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचं पाठ करायचं आहे. स्वामीचरित्र सारामृताचं पाठ करायचं म्हणजे काय करायचं, तर पहिला अध्याय ते शेवटचा 21वा अध्याय असे आपल्याला पूर्ण स्वामीचरित्र सारामृताचं पुस्तक वाचायचं आहे, म्हणजेच काय त्याचं पाठ करायचं आहे. तर ही झाली आपली पहिली सेवा. तर तुम्ही म्हणत असाल की आता आम्ही नित्यसेवा आमची चालू ठेवायची की बंद करायची, तर नित्यसेवा ही अखंड सेवा असते, त्यामुळे तुम्ही त्यांच्यामध्ये खंड पडून देऊ नका. नित्यसेवा तुमची रोजची वेगळीच आहे आणि ही 21 दिवसाची सेवा ही वेगळीच आहे, त्यामुळे तुम्ही नित्यसेवा 3 अध्याय आणि 11 माळी ही सेवा तुमची वेगळीच, ते चालूच ठेवा. आपल्याला ह्या स्वामीचरित्र सारामृताचं 21 पारायण हे आपल्याला करायचं आहे. तर आता तुम्ही म्हणता की आम्हाला विटाळ आला, सूतक आला, तर काय करायचं, तर ते 4 दिवस तुम्ही गॅप घ्या आणि ते 4 दिवस दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं 2 अध्याय म्हणजे 2 पाठ केले तरीही काही हरकत नाही, कारण तुम्हाला फक्त सेवा करायची. स्वामी महाराज तुमची परिस्थिती जाणतातच, त्यामुळे तुम्हाला त्यात कुठलीही अडचण येणार नाही. तुम्ही 21 पारायण करायचा प्रयत्न नक्कीच करा. दुसरी कोणती सेवा करायची, तर 11 वेळा आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. रोज 11 वेळा तुम्ही तारक मंत्राचं हे पठण करू शकता. तिसरं म्हणजे 11 वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ हा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. तर ह्या 3 सेवा होत्या, जे 3 सेवा आपल्याला 21 दिवसात करायच्या आहेत. ह्या सेवा करायला तुम्हाला कमीत कमी 1.5 तास तर नक्कीच लागेल. तर ह्या सेवा तुम्ही नक्की करा. 1.5 तास तुमच्याकडे वेळ नक्कीच भेटेल. थोडा मोबाईल साईडला ठेवा, सेवा करा. कारण मोबाईलमध्ये तुम्ही जर बसाल, असं म्हणतात की 5 मिनटं मी एखादी रील्स बघतो, परंतु 5 मिनटाचे कधी 1 तास होतात हे तुम्हाला पण कळत नाही. त्यामुळे तुम्ही मोबाईल थोडा साईडला ठेवा, 1.5 तास स्वामी महाराजांची सेवा करा, ह्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर काही म्हणतील की आम्हालाही सेवा करायला जमत नसेल, तुम्हाला जसं जमल तशी स्वामी सेवा करा. तुम्ही 24 तासात श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप केला तरीही चालेल, परंतु सेवा करा. त्याचे नियम काय आहेत? आता हा आपल्याला सेवा करायच्यात, मग नियम काय? तर नियम काही नाहीत, फक्त पहिला नियम असा आहे की तुम्ही मांसाहार करू नका. 21 दिवस आपल्याला मांसाहार करायचा नाही. दुसरं म्हणजे परान्न घ्यायचं नाही. शक्यतो तुम्ही परान्नही टाळा, कारण तुम्ही कुठलीही सेवा करत असताना परान्न हे टाळलंच पाहिजे. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेमच असेल तर तुम्ही त्यांना थोडे पैसे देऊन ते तुम्ही परान्न घेऊ शकता. तर आपल्याला इथं कुठलीही म्हणजे कुठलीही अट नाही, फक्त मांसाहार एवढं तुम्ही वर्ज्य करू शकता. तर काही जणांचं म्हणणं आहे की काही जणांना पाठ वाचताना कंबर दुखणे, पाठ दुखणे किंवा बसताना येणे ह्या काही समस्या असतील तर त्यांनी खुर्चीत बसूनही सेवा केली तरीही चालेल. कारण इथं आपल्याला फक्त सेवा करायची, सेवेला खूप महत्त्व आहे. मग तुम्ही ती कशी करता ह्याला काही अर्थ नाही. फक्त तुम्ही नामस्मरण तर तुम्ही कधीही झोपेत जरी नामस्मरण केलं तरीही काही हरकत नाही, कारण नामस्मरणासारखी मोठी शक्ती इथं ह्या पृथ्वी तलावर कुठलीच नाही. त्यामुळे तुम्ही नामस्मरण करण्याचाही प्रयत्न करा. स्वामी महाराज फक्त द्यायला बसले तो तुम्ही फक्त त्यांची सेवा करा आणि तुमची जी काही इच्छा मनोकामना असतील ते नक्कीच पूर्ण होईल. कारण कुठल्याही गोष्टीची वेळ असते, त्यामुळे वेळेच्या आधी आपल्याला काही भेटत नाही. तुम्ही फक्त सेवा करा, सेवा केली तर तुम्हाला त्याचं फळ नक्कीच एक ना एक दिवस मिळतील. मग पहा ना, देव देत आहे तो छप्पर फाडके देत आहे अशी म्हण आहे. मग पहा तुम्हाला स्वामी महाराज एवढे देतील, एवढे देतील की तुम्हाला ते मोजत बसायला पण म्हणजे मोजायला येणार नाही एवढं महाराज देतील. तर फक्त तुम्ही स्वामी सेवा करा. तुम्हाला जमत नसेल, ऑफिसला जात असाल तर तुम्ही कुठेही बसून सेवा केली तरीही चालेल, कारण सेवेला महत्त्व आहे. आपल्या मार्गात कुठलीही अट नसते, त्यामुळे तुम्ही स्वामी सेवा करायला नक्कीच घ्या. ह्या 21 दिवसामध्ये आपले 21 पारायण करण्याचा प्रयत्न करा. काही अडचण असतील तर एका एका दिवशी तुम्ही 2 ते 3 पारायण केली तरीही काही हरकत नाही. त्याचबरोबर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही केंद्रात जाऊन करू शकता. तर 21 दिवसाच्या ह्या 3 सेवा होत्या, ह्या 3 सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.